तर मंडळी, दररोज काम आहेच, मुलांचे शिक्षण, त्यांची शाळा, ट्युशन, एक्स्ट्रा क्लासेस, मे महिन्यापर्यंत हे सगळं काही असतं. पण मे महिन्याची सुट्टी म्हटलं तर काहीतरी वेगळं असायलाच हवं. तर म्हटलं आपण एक ट्रिप काढूया, खूप लांब नाही, इथेच कोकणामध्ये. माझा असा प्लॅन आहे की नाशिकचे जे पाहुणे आहेत ना त्यांना आपण इथे बोलवावं आणि इथून निघावं आपण कोकणामध्ये. श्रुतिकाला सांगतो फोन करून विचारायला. श्रुतिका ऐक ग, सगळ्यांना फोन कर, आपण आहे ना मे महिन्याचा फॅमिली ट्रिप करूया. हो नक्कीच कर फोन. तर फोन करायला तर सांगितलं आहे, तर बघू नाशिकचे पाहुणे काय म्हणतात ते आणि त्यानुसार आपण प्लॅन करूया. ह्या फॅमिली ट्रिपचं एक वैशिष्ट्य म्हणजे काय की सोलापूर, पुणे आणि नाशिक हे सगळेजण आम्ही एकत्र येणार आहोत. नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला, खूप लगबग आहे, मे महिना आहे, तोवरच आपल्याला सुट्ट्या असणार आहे आणि त्यामध्येच आपण काहीतरी प्लॅन करणार, त्या प्लॅनमध्ये मागे पुढे होत जाणार आहे. तर खूप धमाल मस्ती असणार आहे. तर चला, तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. तर चला बघूया आपण काय होणार आहे पुढे प्लॅन. तर नमस्कार मंडळी, मी सागर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही सगळे मिळून निघालो आहे बाहेर फिरायला. फॅमिली ट्रिप म्हटलं ना एक वेगळा आनंद असतो, सगळे मिळून एकत्र असतो आणि खूप दिवसानंतर एकत्र आल्यामुळे ना त्याची एक आगळी वेगळी मजा असते आणि खूप धमाल. आणि आमचा जो लोकेशन आहे तो आहे दिवेआगर. तर त्याची आपण तयारी बघू शकतो. तर आम्ही सगळे ऑलरेडी रेडी झालेलो आहे, फक्त थोडंसं असं वाइंडअप करायचं आणि निघायचं. तर पहिला गणेश पुढे जातोय, मग त्याच्यानंतर मग मी निघणार आहे. कारण की बाकी काही पेंडिंग असेल, लॉक लावणे, बाकी सामान वगैरे काय राहिलं असेल तर आपल्याला कारमध्ये ठेवता येईल. म्हणून मी गणेशला सांगितलं तू पुढे निघ, मग लगेच आम्ही तुझ्या पाठोपाठ आम्ही निघतोच. दोन्ही मोबाईल घेतला? तर आमची संपूर्ण तयारी झालेली आहे. श्रुतिका कुलूप लावली आणि आता आम्ही निघालो दिवेआगरला. मावशी मामी यांना सांगितलं होतं आधीच कारमध्ये बसण्यासाठी, तर श्रुतिका आता बसते. काय बरोबर आहे ना? ओके. सुट्टी पडली मुलांना, त्याचबरोबर आपल्या घरी पाहुणे मंडळी आले तर कुठेतरी बाहेर जाणं हे पाहिजेच. थोडीशी मजा, मस्ती आणि धमाल. मंडळी, तर चला आमच्यासोबत दिवेआगरला.
तर हे बघू शकता, घराजवळचंच रोड आहे. खूप छान आणि प्रसन्नमय असं रोड आहे, शांत एकदम. जाता जाता आता तुम्ही बघू शकता मारुती मंदिर लागतं. तर आम्ही तिथे दर्शन घेतलं आणि आमचा प्रवास कंटिन्यू केला.
कुठं जाऊन फिरून आले?
चला तर मंडळी, आपण थोडंसं जाणून घेऊया रूट. म्हणजे पुणे ते दिवेआगरला जर जायचं असेल तुम्हाला कधी फ्युचरमध्ये तर हे रूट योग्य आहे. तर अ, दिवेआगरला जायला ना दोन रूट आहेत. एक तर आपण लोणावळे मार्गे जाऊ शकतो आणि अ, दुसरं रूट म्हणजे ताम्हिणी घाट, म्हणजे अ, पिरंगुट, मुळशी आणि ताम्हिणी घाट या या मार्गे आपण जाऊ शकतो. हे आपल्यावरती अवलंबून आहे आणि त्याचबरोबर क्लायमेट, खूप पाऊस असेल तर तुम्ही थोडासा विचार करू शकता. पण आम्ही ज्यावेळेस निघालो त्यावेळेस इतकं काही पाऊस नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही डिसाईड केलं की आपण ताम्हिणी घाटपासून जाऊया. अ, थोडंसं म्हणजे तीस ते चाळीस किलोमीटर वाचतात, तो पर्पज होता. आता आम्ही पुण्यापासून खूप लांब आलेलो आहे आणि या ठिकाणी एक युनिक रस्ता पाहायला भेटला. वरती ब्रिज आहे आणि खालून अंडरग्राऊंड रस्ता. या बोगद्यामध्ये किंवा अंडरग्राऊंड ब्रिजमध्ये तुम्ही भिंत पाहू शकता. वरती आकाश, निळं आकाश असं दाखवलेलं आहे आणि खाली गड किल्ले या चित्रांच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला इतिहास दाखवलेला आहे.
वाटलं मला.
आपण आता चाळीस किलोमीटर प्रवास केलेला आहे. प्रवास म्हटलं की भूकही लागतेच. म्हणजे मी पण सगळ्यांना सांगितलं की आपण काहीतरी खाऊया आणि आम्ही विचार केला की आपण वडापाव कुठे भेटतंय का बघूया आणि खाऊया, कारण की पावसाचं वातावरण होतं आणि अशा वेळेस जर गरमागरम आपल्याला वडापाव भेटत असेल तर सोन्याहून पिवळं. फायनली एक आम्हाला स्पॉट भेटलेला आहे आणि त्या दादांनी सांगितलं आम्हाला की तुम्ही एक पाच ते दहा मिनटं थांबा, मी मस्त गरमागरम वडापाव तुमच्यासाठी बनवतो.
सगळ्यात चॅलेंजिंग आज जो आहे तामानी घाट आहे, आपल्याला तो क्रॉस करून आहे ना दिवेआगारला जायचं आहे. प्रवासाची सुरुवात तर एकदम उत्तम झाली. तर आता आम्ही पिरंगुट गावामध्ये आलो आणि मी तुम्हाला सांगत होतो पाऊस खूप होता आणि पावसाचा गॅप आहे, कुठे पाऊस आहे तर कुठे पाऊस नाही आहे. पण जिथे पाऊस होता ना त्याच ठिकाणी आम्ही आम्हाला गरम गरम वडा वडापाव खायला भेटला, आम्हाला खूप छान वाटलं. आणि पावसात वडापाव खायची मजा वेगळीच, त्याच्यामुळं आम्ही सगळे मिळून तिथे नाश्ता केला आणि तिथून प्रवास आपला सुरू केला. वारं वादळसारखं असं दृश्य आहे, म्हणजे हे पावसाचे धुकं नाही आहेत, हे म्हणजे धूळ माती उडलेले धू धूर आहे पूर्ण, कारण की वारा चालू आहे, म्हणजे कुठं ना कुठं पाऊस चालूच असणार आहे. पिरंगुट क्रॉस करून तामानी घाटकडे जातो. तर अशा प्रकारे आपला असा प्रवास चालू आहे आणि खूप छान वाटतं अशा वातावरणामध्ये प्रवास करणं. तुम्ही बघू शकता मंडळी, काय मस्त असा नजारा आहे. ऊन नाही आहे आणि पाऊससुद्धा नाही आहे, पण उजेड मात्र खूप आहे. आता पुढे बघू शकता एकदम आकाश मोकळा आहे आणि त्यामध्ये तो रस्ताचा जो नजारा आहे, जे व्ह्यू आहे, अप्रतिम.
आता बोलू.
हे हे क्लायमेट असं पाहिजे आता आपल्याला एंडपर्यंत.
इकडं आभाळ आहे.
<laughs>
हे काय इकडं आभाळ.
आणि प्रवासामध्ये कसं आहे, प्रत्येक गोष्टीचा आनंद घेणं खूप महत्त्वाचं आहे. झाडी, रस्ते, ब्रिज, बोगदा, दरी, डोंगर, हिरवळ खूप छान. तसं तर आता आम्ही उन्हाळ्यात गेलो होतो, अजून पावसाळा चालू झाला नव्हता. हे अवकाळी पाऊस आहे, त्याच्यामुळं खूप इतकं काही आम्हाला हिरवळ पाहायला नाही भेटलं. तर तुम्ही बघू शकता रस्त्याच्या कडेला जे डोंगर आहे किंवा डोंगराचा भाग आहे तो इतकं हिरवळ नाही आहे, परंतु रस्त्यावरती पाणी आहे. म्हणजे हे आहे अवकाळी पाऊस. पाऊस आणि प्रवास किती छान असं समीकरण जुळतं. ज्या ज्यावेळेस आपण बाहेर पडतो, प्रवास करतो, प्रत्येक वेळेस आपल्याला आहे ना काहीतरी शिकायला भेटतं, एक नवीन अनुभव मिळतो.
वा, हा रोड, वातावरण, निसर्ग, अवतीभोवती हिरवळ, खूप छान. हा अनुभव आठवणीतला अनुभव आहे आणि अशा वातावरणामध्ये जे प्रवास करण्याची मजा आहे ना, ते शब्दात व्यक्त नाही करता येत. हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायला खूप आनंद वाटतो. खरंच तुम्हीसुद्धा हे road drive, road trip, family trip नक्कीच प्लॅन करा. आणि आता पावसाळा सुरू होणारच आहे, तर नक्कीच प्लॅन करा फॅमिली ट्रिप. मंडळी, हा भाग इथे नाही संपला अजून अजून खूप काही आहे ते तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे, कारण की ही एक मोठी फॅमिली ट्रिप आहे जे आम्ही खूप वर्षानंतर प्लॅन केलेलं आहे आणि हो नाही हो नाही करता ते आम्ही सक्सेसफुल करतो आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि ह्या प्रवासातला प्रत्येक आनंद अनुभव आम्ही तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आम्ही कुठे थांबलो आणि तिथे काय काय जेवलं, त्या जेवणामध्ये आम्हाला काय मजा आली आणि काय वाटलं हे तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. खूप खूप आभार तुमचे, तुम्ही वेळात वेळ काढून आपला हा व्लॉग पाहताय. चला आता आपण भेटूया पार्ट टूमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आम्ही दिवेआगरला पोचलो का नाही आणि आम्ही काय काय केलं.